Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मी सिद्धेवाडगावचे माजी सरपंच, आता सध्याचे बुद्धिमान चेअरमन आहे. मी जिल्हा काँग्रेस ओबीसी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आहे. काल ते विशाल दादाचे तिकीट जाणून बुजून कॅन्सल केल्यामुळं सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ते, तालुक्यातले कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते पूर्ण नाराज आहेत. विशाल दादांनी बंडखोरी करायलाच पाहिजे हे आमचा आग्रह आहे. विशाल दादा जर बंडखोरी नाही करत असतील आणि विशाल दादा कुठलं प्रेशर होत असेल तर आम्ही आत्महत्या करायसाठी प्रवृत्त पाडणारी महाविकास आघाडी याला जबाबदार राहील. विशाल दादानं वाटेल ते केलं आहे जिल्ह्यासाठी, वसंत दादानं केलं आहे, जाणून ते नातवाला कुजवायचा प्रयत्न केला आहे, तर आमच्या जगण्यात अर्थ नाही केले. पाच वर्षाला आम्ही राबतोय. काय विशालदादा चुकलो होतं त्याला गोरगरिबाला सांभाळून घेऊन जाणून बुजून महाआघाडीच्या लोकांनी कर कट कारस्थान करून जिल्ह्याच्या बडे नेत्यांना वाटोळ केलं विशालदादाचा. त्याला जबाबदार काय लोक आहेत त्याला जनता धडा शिकवाल. आणि विशालदादा कमीत कमी बंडखोरी केलं तर अडीच ते तीन लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत. विरोधकाची डिपाय सुद्धा राहणार नाही. हिची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते घेऊ. विशालदादांना नाही अर्ज भरत आम्ही आत्महत्या करणार आहे. हा मी राजीनामा आज काँग्रेस पक्षाचा दिला आहे, जिल्हा ओबीसी काँग्रेसचा, ते मी जिल्हा काँग्रेस अध्यक्षाकडे मी सुपूर्द करणार आहे.